तर आम्ही इकडून चाललो का ते दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी पण 80 वर्षच होती, पुढे जाते की नाही?
80 वर्ष.
जमते ना?
जमते.
चालू आहे आणि आहे.
आम्ही इकडे पहिली लहान असताना यायचो इकडे पोहायला. Hello friends, good morning, welcome to new vlog. So कसं आहे तुम्ही सगळे? मजेतच असाल. आणि आजचा व्लॉग असणार आहे आपला लावणीचा शेतातली, कारण मी आले माहेरी माझ्या, म्हणजे आता शेतावरती आले. सकाळी आलेली मम्मीकडे, मम्मीला हेल्प करायला, कारण आमची लावणी आहे त्याच्यामुळे. आणि लावणी बोलल्यावरती तुम्हाला पण आवडतच असेल शेतावरती जायला, आम्हाला तर खूप आवडतं. तर शेतावरची लावणी वगैरे झाली सुरुवात आता, तर तुम्हाला मी दाखवते सगळं शूट केलेलं. सो आणि मी आलेलं शूट केलेलं पण ते डिलीट झालं, त्याच्यामुळे मी तुम्हाला जाताना दाखवते थोडंफार. तर इथे जेवण ठेवलं आणि आम्ही आता जायला निघालो शेतावर इकडून. चल येतेस तिला
ती राहू दे, ते जेवण नको बघा.
दरवाजा लावला की कोण येते?
मांजर कुत्रा आहेत ना खाली बघ चिकट.
नाही
तिकडून तिकडून.
येईल मी, इथे लावलेला आहे. तर आम्ही इकडून चाललो कारण इकडे शेतं लावलेली आहेत त्याच्यामुळे. व्ह्यू बघा गाईज, कसला भारी आहे शेतातला. मुरते चप्पल पूर्ण. ते दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी पण 80 वर्षच होती, पुढे जाते की नाही?
80 वर्ष.
मग बऱ्याच ना. तर इकडे आमची लावणी चालू आहे, थोडंसंच लावायचं, बाकी पूर्ण लावून झालंय.
हो, जरासं राहिलं का?
हो काकी.
दोन माणसं कमी झाली, नाहीतर झालं असतं एवढ्यात लावून.
कोण कमी झाली?
उज्ज्वला काकी, सुधा काकी.
अय्या आजीस मग
नको, इथं इथं चालली झाली.
बरोबर बरोबर आहे. कवला बिवला केला तिने बाई. तर थोडस लावायचंय, बाकी पूर्ण लावून झालंय आणि होईल आता लावून थोड्या वेळात.
तर खाली.
उतरते तिकडून, उतरते तिकडून, उतरते खाली. इकडे सगळीकडे तुम्हाला शेत लावलेले दिसतील. ई मम्मी, तुप्पल बिप्पल पायात काय माझ्या.
हे शांता मुकलो तो मुकलो. दोघी असं तेवढा घरी आला.
तर कसं लावतात बघा, थोडं थोडस घेऊन.
त्यांची मावशी किंवा नाना.
ही आमची आजी, मम्मी, काकी या सगळ्या लावतात इथे. पप्पा इकडे खत टाकतात. एकच कुठं एक? हा मम्मी, तू तिथे ठेवलीस फेरवी?
पण ती शिबत ती शिबत गेलं ते आता जा. सांग हाणाला लागली.
तसं मला येतं लावताना, मला आवडतं लावायला.
घे मस्त.
जमते ना?
जमते. पोर आमची लावतय. नवीन नवीन नवरी माहेरी लावायला आली आहे. हो, चालले सगळे जेवायला. सलोनी ताई आमची लावते.
बाकीचा नंतर लावायचा आहे.
बाकी नंतर.
पाऊस आलाय खूप आता आणि इकडे आता पाऊस आला.
पाय एकदा खाली जाते. ते काय वरच्यावर राहणार.
आता मी जेवायला जातो, बाकीचा नंतर लावू.
कुठे कुठे
जाम पाऊस आला.
इथे बघ इथे. काठी घ्यायची काय भेटत हो एकदा गेलेले बघ.
आणलं सगळं काय गो? ऐ, हाय तिथं ना पिशवी.
आणायला विणायला तिकडे कोण.
जेवायला वाटाण्याची भाजी, शिमला मिरची, डाळ भात. कवला पण असेल ना मम्मी?
हम्म.
आणि इकडे जेवायला बस.
नाही आहे.
आमच्या पोरीनी बोलते.
हे बघ, तुम्हाला मी अजून एक विरा दाखवते आमच्या इथला. पाऊस पडला त्याच्यामुळे मी छत्री घेऊन आले. आणि या साईडला इकडे विहीर पण आहे, इकडे पोहायला येतात पोरं वगैरे.
तर हा बघा, इथे अजून एक विरा आहे. इकडे पूर्ण विहिरेच विहीर आहे. मस्त पाणी येते एकदम. आम्ही इकडे पहिली लहान असताना यायचो इकडे पोहायला याच्यात बसून. आणि हे पूर्ण जाते, तुम्हाला तिकडचे विरे दाखवते मी अजून. तर हा बघा, हा एक विहीर आहे जो तुम्हाला मगाशी दाखवला, तो इथून येतो एक. आणि आता हा ब्रिज एक क्रॉस करायचा आहे मला, इकडून जायचं या पाण्यातून. खोल आहे पाणी. आणि मी एकटीच चालले, बाकीची लावायला चालले. सो आता मी घरी चालले. आणि माझ्यासोबत पिशवी पण आहे, मम्मीने दिली. आणि इकडे पूर्ण पाणी आलं. इकडे सगळ्यांचे शेतच शेत आहेत आणि ज्यांची त्यांची लावणी वगैरे चालू आहे. बापरे, इथं किती पाणी आहे. या पाण्यातून आता जायचं. तर हा बघा, हा एक विहीर आहे जो तुम्हाला मगाशी दाखवला, तो इथून येतो एक. आणि आता हा ब्रिज एक क्रॉस करायचा आहे मला, इकडून जायचं या पाण्यातून. खोल आहे पाणी. आणि मी एकटीच चालले, बाकीची लावायला चालले. सो आता मी घरी चालले. आणि माझ्यासोबत पिशवी पण आहे, मम्मीने दिली. आणि इकडे पूर्ण पाणी आलं. इकडे सगळ्यांचे शेतच शेत आहेत आणि ज्यांची त्यांची लावणी वगैरे चालू आहे. बापरे, इथं किती पाणी आहे. या पाण्यातून आता जायचं. आणि इकडे पण जो जास्त पाणी येते इकडे पण कपडे वगैरे धुवायला येतात आमच्या गावातल्या बायका. आम्ही लहान असताना पहिली यायचो, म्हणजे पावसाळ्यात तर येतातच येतात पोरी वगैरे इकडे. अजून पाठी जो विहीर आहे तिकडे पण.
जोरात पाऊस आलाय गाईज खूपच. नशीब मी छत्री घेतली, कारण येताना छत्री नव्हती माझ्याकडे. तर इकडे पूर्ण शेतच आहे आमच्या इथे. आणि आता या पाण्यातून जायचं, इकडे पूर्ण पाणीच पाणी आहे. म्हणजे मध्येतून हा रोड आहे पण तो दिसत नाही कारण पाण्याने. एक रस्ता इकडून पण आहे, पण इकडे लोकांची शेतं लावली त्याच्यामुळे वरतून नाही, खालूनच गेलो आम्ही. इकडे विहीर आहे. आमच्या इथल्या लोक इथे कपडे धुवायला येतात, आम्ही पण येतो म्हणजे. आणि त्या साईडला मेरा ससुराल है उधर. ते दिसते घर तुम्हाला झूम करून. इकडे कपडे वगैरे धुवायला येतात. चिखल किती झालाय बापरे, चिखल बघा. कप वेगळा मस्त आहे हो. कुठल्या स्टाईलचा कप आहे. आम्ही चालले घरी, काकींकडे कॉफी वगैरे पिली आम्ही. आणि मी चाललोय आता घरी. ती मला भेटली, कॅरम खेळतात ना तिकडं म्हणून. आता आम्ही निघालो अलिबागला जायला. बसू.
गर्दी का असणार? इथं काय करू तुम्ही?
आता आम्ही आलो वरसोली बीचला खूप दिवसांनी. नीट पकड, हात छुटना नहीं चाहिए भाई. क्लायमेट बघा कसलं झालंय, ढग बघ कसे झाले. पाऊस येण्याची शक्यता जाणवते, येणारच म्हणजे. थांबा नीट बसले. सो गाईज, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आणि कसा वाटला हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण लावणीचा व्लॉग होता, शेतावर गेलेले. सो तुम्हाला पण आवडत असेल लावणी वगैरे शेती करायला तर तुम्ही नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.